तर वेदश्री तपोवन आळंदी येथे दिनांक सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी श्री रामजन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टचं कोषाध्यक्ष आणि मथुरा कृष्ण जन्मभूमी ट्रस्टचे उपाध्यक्ष स्वामी गोविंददेव गिरी महाराज यांच्या शुभ हस्ते शिवप्रताप दोन हजार सव्वीस या प्रेरणादायी दैनंदिनीचं प्रकाशात प्रकाशन हे संपन्न झालंय. या प्रसंगी आजच्या सर्व प्रश्नांना छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र जगणं हेच उत्तर आहे. दररोज या दैनंदिनीतील घटना वाचल्यानं आपल्याला कृतिशीलतेचा आणि देशभक्तीचा डोस मिळेल, अशी प्रतिक्रिया स्वामीजींनी दिली आहे.
रोज रोज त्या जीवनाचा, त्या चैतन्याचा संस्कार आपल्या चित्तावरती व्हायला हवा. आणि जितके काही संस्कार व्हायला हवेत त्या सर्व संस्कारांचं मूळ एका भगवान श्री रामचंद्रांच्या मध्ये आहे. आणि भगवान श्रीराम जर धर्माची पहिली आवृत्ती असेल तर छत्रपती शिवाजी महाराज ही धर्माची दुसरी आवृत्ती.